नमस्कार साहेब.
नमस्कार साहेब.
आता जिल्हा परिषदेची निवडणूक चालू आहे, शेवटच्या टप्प्यात आलेली आहे.
हो, बरोबर.
सावरगाव कुसूर गटात नक्की हवा कोणाची?
सावरगाव कुसूर गटात नक्की हवा संतोषदादा चव्हाण यांची, कारण बटन ही एक नंबर आणि हवा ही एक नंबर.
का?
कारण संतोषदादांचा जो पर्वत जे आहे ते शेतकरी पर्व आहे आणि शेतकऱ्यांच्यासाठी केलेली दादांची कामं मोठ्या प्रमाणात आहेत. उदाहरणार्थ मी माझ्याच गावचं उदाहरण देतो, खानापूर गावचं. संतोषदादांनी आमच्या गावात पानन रोडसाठी वीस लक्ष रुपये निधी टाकला आणि त्याचं कामही आज प्रगतीपथावर चालू आहे. त नसन तर तुम्ही स्वतःहून तिथे येऊन बघा. वीस लक्ष रुपये टाकले दिलीप कोंडे वस्ती ते घोडेगाव फाटा मार्ग. त्याचप्रमाणे खानापूर स्मशानभूमीसाठी पंधरा लक्ष रुपये टाकले, तेही आलेले आहेत. <clears throat> त्याचप्रमाणे आमचं मीराबाई रोड ते दामेल किलो खंडोबा रोड त्याही ठिकाणी पंधरा लक्ष रुपये टाकलेत. तसेच नवीन ग्रामपंचायत इमारतीसाठी तीस लक्ष रुपये टाकलेत. म्हणजे एवढा निधी संतोषदादा चव्हाण यांच्यामुळं आम्हाला उपलब्ध झाला. दहा महिन्यामध्ये एक्क्याऐंशी लक्ष रुपये निधी आला. तसेच दादांनी आर्थिक फंडही दिलं. तसेच खानापूर जिल्हा प्र परिषद प्राथमिक शाळेसाठी मुलांच्या आरोग्यासाठी पाण्याचा फिल्टर तोही दिला. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी शालेय दप्तर तेही दिलं. त्याच्यामुळं एकंदरीत खानापूरमध्ये एक असं वातावरण तयार झाले संतोषदादांसाठी आणि एक नंबरचं बटन आहे, त्यामुळे संतोषदादा दादा चव्हाण यांचा विजय शंभर टक्के होणार म्हणजे होणार.
मग आता एवढा निधी दिला तुम्ही बोलले एक्क्याऐंशी लाख रुपयाचा, मग बाकीच्या उमेदवारांनी नाही का दिलं काहीच?
हो, आमच्या इथं सर्वात जास्त काम आहे संतोषदादांचे आहेत. बाकीच्या उमेदवारांनी दिले पण त्यांना विकास कामं पा एक दहा वर्षात म्हणून एवढा विकास त्यांना करता आला नाही. आरोग्याचं साधं पाण्याचं फिल्टर बसवता नाही आलं त्यांना खानापूर शाळेमध्ये. जिल्हा परिषद शाळा आहे जिथं आपली मध्यमवर्गीय मुलं, आदिवासी समाजाची मुलं राहतात, त्यांना ते पाण्याचा फिल्टर देता नाही आला.
मग संतोष दादांनी दिला का?
संतोषदादांनी फोन केला, एका मिनिटात फिल्टर बसूनही टाकला.
म्हणजे रोखटोक काम चालू आहे.
हो, रोखटोक काम, रोखटोक काम चालू.
हे काम कधी केलं? निवडणुकीच्या आधी. आता निवडणुकी कळाल्या त्यांना आणि मग कामं चालू केली
पाण्याचा फिल्टर सव्वी हो पाण्याचा फिल्टर सव्वीस जानेवारीच्या दिवशी त्यांनी शब्द दिला होता. लग हो, लगेच दुसऱ्या दिवशी बसून टाकला.
या सव्वीस जानेवारीला. नाही, ही जी तुम्ही बोलताय ही कामं जी सांगितली ही निवडणूक पुढे आहे म्हणून कामं केली का आधीपासून चालू आहे?
हो, नाही, निवडणुकीच्या आधीपासूनच केली होती. निवडणुकीच्या आधीपासूनच आहे ना संतोषदांनी कामं केली होती.
वर्ष दोन वर्ष आधी.
हो, वर्ष वर्षभर आधी. ज्या रोडला पन्नास वर्ष जायला रोड नव्हता, जिथून शाळे शाळेतली मुलं यायची, आदिवासी मुलं यायची, शेतकरी ये जा करीत होती, तिथं आजपर्यंत एक रुपयाचा फंड टाकला नव्हता. दादांना ही गोष्ट आमच्या खानापूरच्या ग्रामस्थांनी त्यांच्या लक्षात आणून दिली. दादा स्वतः येऊन त्या रोडनी फिरले आणि दादांनी वीस लक्ष लक्ष रुपयाचा तातडीने निधी टाकला आणि ते काम आज चालू आहे.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, बाकीच्या उमेदवारांपेक्षा संतोष दादांचं काम चांगलं आहे.
हो, संतोषदादांचं काम एक नंबर आणि बटनही एक नंबर. त्याच्यामुळं संतोषदादा सावरगाव कुसूर गटात.
हे झालं खानापूरचं. पूर्ण गटातून काय वाटतंय, कोण निवडून येईल?
पूर्ण गटातून संतोषदादाच.
शंभर टक्के.
शंभर टक्के संतोषदादा चव्हाण निवडून येणार.
धन्यवाद सर.
धन्यवाद.